जय जिजाऊ, जय शिवराय. आज सहा जून शिवराज्याभिषेक दिन. सर्वप्रथम शिवराज्याभिषेक दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शिवशुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक म्हणजे केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील एक अतिशय महत्त्वाची आणि संस्मरणीय घटना म्हणून ओळखली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, परंतु जोपर्यंत कोणतंही राज्य कायदेशीर धर्मसिद्ध प्राणप्रतिष्ठा स्वतंत्र व सार्वभौम राज्य म्हणून त्याला जर लोकमान्यता मिळवायची असेल तर राज्याभिषेक अतिशय महत्त्वाचा आहे. शिवाजी महाराजांनी तलवारीच्या टोकावर आणि बहुजन मावळ्यांच्या पोलादी मनगटाच्या जोरावर स्वराज्याची निर्मिती केली, परंतु जोपर्यंत अधिकृत राज्याभिषेक होणार नाही तोपर्यंत छत्रपतींना राजा ही लोकमान्यता पदवी प्राप्त होणार नाही. परकीय सत्ताधीशासोबत बरोबरीने व्यवहार करण्याचा अधिकार मिळणार नाही. ब्राह्मणासहित सर्वांना शासन करण्याचा अधिकार हा राज्याभिषेक झाल्याशिवाय मिळणार नाही. या सगळ्या गोष्टीचा विचार करता सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं वर्णन करताना कृष्णाजी अनंत सभासद असं म्हणतात, मराठा पातशहा एवढा छत्रपती झाला ही गोष्ट काही सामान्य झाली नाही. यावरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं महत्त्व अधोरेखित होतं. सहा जून एकोणीसशे चौऱ्याहत्तरला रायगडावर तत्कालीन प्रधानमंत्री इंदिराजी गांधी आल्या आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं वर्णन करताना त्या म्हणाल्या की छत्रपतींचा राज्याभिषेक म्हणजे भारतात राष्ट्रवादाची नवी पहाट आहे. न्यायमूर्ती रानडे म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक म्हणजे राष्ट्रीयत्वाचा प्रारंभ. यावरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं राष्ट्रीय पातळीवरचं महत्त्व अधोरेखित होतं. इतिहासकाराचं असं म्हणणं आहे की त्या काळी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या प्रसंगी केवळ महाराष्ट्रातील नव्हे, देशातीलच नव्हे तर जगातील अनेक राष्ट्रांचे प्रतिनिधी उपस्थित होते. सुमारे पंच्याहत्तर हजार लोक रायगडावर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक पाहण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ही मराठ्यांच्या इतिहासातील एक अत्यंतिक महत्त्वाची घटना आहे, कारण त्यापूर्वी काही लोकांनी अशी आवई उठवली होती की परशुरामाने एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय केलेली आहे, त्यामुळे आता पृथ्वीवर कोणी क्षत्रिय नाही. त्यापुढेही काही लोक असं म्हणाले होते की नंदकुळाच्या नासानंतर क्षत्रियाचा नायनाट झाला. तर काही लोकांनी असाही जावाई शोध लावला होता की शिवाजी महाराज जरी क्षत्रिय असले तरी त्यांची वेळेवर मुंज झाली नाही, म्हणून त्यांच्या क्षत्रियत्वाचा लोप झाला. पण या सर्व गोष्टीवर मात करून छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक केला.
शिवशक सुरू केलं, स्वतःच्या नावानं नाणी पाडली आणि केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये स्वतंत्र आणि सार्वभौम राजा म्हणून मान्य पावले. पुनश्च शिवछत्रपतींच्या या राज्याभिषेक दिनाच्या तमाम शिवप्रेमींना हार्दिक शुभेच्छा देतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.